चॅम्पियन ट्रॉफी पूर्वी भारत इंग्लंडशी भिडणार भारताची वन डे मालिका होणार तर ते वन डे सामने केव्हा कोणत्या ठिकाणी आणि किती वाजता खेळवले जातील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो चॅम्पियन ट्रॉफी एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे याआधी भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये मालिका होणार आहे ही मालिका चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे हे तीन वन डे सामने चॅम्पियन ट्रॉफी वन डे फॉर्मॅटमध्ये होणार आहे तर हे तीन वन डे सामने भारतासाठी चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असणार आहे चॅम्पियन ट्रॉफी आणि या वन डे सामन्यामध्ये भारताची टीम सेमच असणार आहे एक दोन चेंजेस चेंजेस असतील नाहीतर वन डेची आणि चॅम्पियन ट्रॉफीची टीम सेमच असणार आहे तर चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने सराव म्हणून ही मालिका भारताला खूप महत्त्वाची असणार आहे यामध्ये सर्व प्लेयर्सला फॉर्ममध्ये यावे लागेल विराट कोहली रोहित शर्मा या आता कसोटी क्रिकेटमध्ये चांगल्या फॉर्ममध्ये नव्हते तर या सर्वांना फॉर्ममध्ये आणण्यासाठी ही मालिका खूप महत्त्वाची असणार आहे चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने ही मालिका खूप महत्त्वाची असणार आहे तर आपण त्याचे वेळापत्रक पाहूया पहिला वन डे सामना सहा फेब्रुवारीला नागपूर या ग्राउंडवरती खेळवला जाईल नंतर दुसरा वन डे सामना नऊ फेब्रुवारीला कटकच्या मैदानावरती खेळवला जाईल आणि शेवटचा वन डे तिसरा वन डे सामना बारा फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाईल या मालिकेत भारत इंग्लंडचा पराभव करेल का आणि काय ते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.